हॅलो, या ना राव, सारं बाजार संपत आलाय. का द्या तुम्ही पैसे? द्या ना लवकर, सारा बाजार संपत आला इकडं. कामात टायमाला तर तुम्ही लवकरच येता, नऊ सव्वा नऊलाच फोन लावता, उरकला का, झाला का डबा? मंगळवारी बरं तोंड लपिता, फार दोन वाजत आले ना इथं. हा
आता एक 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 डायलॉग बनवले ना.
कामावर नेता तिथं सात सात वाजेपर्यंत काम करून घेता तुम्ही. सहाला सुट्टी देऊ म्हणता, घोलून घोलून नाही आता देत नाही पैसे मंगळवारी लवकर. आम्हाला देणे बिणे असतेच ना राव. नाही बाबा, तुम्ही असं नाही का उशीर लावित असले तर मग मी अं, नाही येत उद्यापासून कामाला.
माझ्याकडे आहे हो काम.
किती का बी मग काम काम लावणार आहे कामाला.
मी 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 माझ्याकडे आहे काम तुला.
हे काय इथं लगेच आज लावतो जॉब, लगेच ते म्हणतो देतो तुला पैसे. राव मी खोटं दुसऱ्या ठेकेदाराकडून मी उचल घेतली, मी खोटं बोलू बोलू तुमच्यापाशी कामाला येतो राव, आणि तुम्ही खुशाल मंगळवारी नाही ना का चार आणि पाच वाजिता. काय मालकाने पैसे दिले नाही, मालकाने पैसे नाही दिले तुम्हाला? सकाळीच पैसे दिले त्या मालकानी. मी सकाळीच फोन लावला होता त्या मालकाला, ते म्हणले सारे पैसे दिले मी ठेकेदाराला. तीन तीन चार चार वाजेपर्यंत असतं का राव? हे असं असलं तर आपण नाही बाबा उद्यापासून कामाला, अजिबात नाही ते जमत मला. आ, इथं उशीर व्हायला लागला, मला जायचं होतं तिकडं, मग ठेपा असतो आज. हा लवकर या बरं इकडं, नाही तर तिकडे तिकडं ते काय हे दर अं, बाजाराला असंच चार चार वाजेपर्यंत, हे अजिबात आपल्याला जमणार नाही ना. सकाळपासून मी इथं वाट बघत, तुम्ही हालीत येता नाही का? चार पाच वाजता हा खिसा अं, नंतर देता. ठेवा लवकर आणि या लवकर, नाही जा, जातो मी आता लगेच. हा ना राव, काय दर मंगळवारीच नाही का चार आणि पाच वाजे तरी रावते आहे ते झांगण झुळ्या.
काय हजार लय फोनवर बोलवतो. कोणता ठेकेदार आहे ते?
हमारे कना आता के काम को फिर.
फिर है ना हमारे पास काम.
येतो मी तुमच्याकडे येतो, द्यावर मला पाच सहा हजार रुपये नाही ना का ऍडव्हान्स?
येतो ना. बरं बरं.
हा
कल द्या फिर दस हजार रुपये ॲडव्हान्स.
जातो मी आता.
हां हां हां.
नाही ना आता लय डोकं हे झालं, जातो आता उद्यापासून.
बरं बरं.